Ninety three percent communication is non verbal communication. शब्दांची गरज नाही. त्र्याण्णव टक्के माहिती तुम्ही तुमच्या ह्याच्यातून देऊ शकता. कशातून? बॉडी लँग्वेज आणि टोनॅलिटी मधून. आणि सात टक्के प्रभाव राहतोय फक्त शब्दांचा. मी एकदा डी एस कुलकर्णी यांचं रेडिओवर चाललेलं स्पीच ऐकलं होतं. तर ते म्हटले अमेरिकेमध्ये हे करायचं होतं, तुम्हाला माहिती नाही त्यांची कामं तिकडे पण होती. तर अमेरिकेमध्ये त्यांचा एक फ्लॅट सेल करायचा होता. तर अमेरिकेमध्ये प्रॉब्लेम असा होता, ते म्हणतात की कस्टमर लवकर मिळत नाहीत. तर त्यांना असा फोन आला की सर तुम्ही या, तुमच्याशिवाय ते डील होणार नाही. तर ते तिथे गेले. तिथे गेल्यानंतर ते बघतात तर कस्टमर ते त्यांची टाइम वगैरे त्यांनी सेट केलेला होता, त्यावेळेस ते आले, हे तिथे गेलेत, बघतात तर कस्टमर चायनीज. यांना चायनीज येत नाही, चायनीजला इंग्लिश येत नाही, त्या चायनीजला मराठी कळत नाही. कसं काय कम्युनिकेशन करायचं? बघा बरं का सिच्युएशन बघा. काय तिथे गेलेत, त्या माणसाला मराठी इंग्लिश कळत नाही आणि यांना चायनीज येत नाही, काय करायचं? डी एस के म्हटले मी सरळ गेलो, वॉशपैकी कपडे घातले होते, त्यांना नेलं आणि त्यांना सरळ सांगायला सुरुवात केली, हा हॉल आहे, हॉल. या ठिकाणी इकडून असं असं हा पडदा उघडला की असं सीन दिसतंय. या ठिकाणी मराठी बरं का, इथे हा बेडरूम आहे, हे किचन आहे, हे बाथरूम आहे आणि या ठिकाणी सगळी सगळी माहिती शुद्ध मराठीत सांगितली. आणि विशेष म्हणजे ही सगळी माहिती त्या माणसाला समजली आणि विशेष म्हणजे तो फ्लॅट गेला. जे इथून येतं ना त्याच्यासाठी मग हे बघा, आवाज कुठं कमी करायचा, कुठं सावकाश करायचा, ते आपोआप होतं ना. म्हणजे तुम्ही जेव्हा मनापासून होतं ना तेव्हा ते समोरच्याला पटवून द्यावं लागत नाही, त्या ठिकाणी शब्दांचा वापर होत नाही. म्हणून ninety three percent communication is non verbal communication.